आलू गोबी मटरची भाजी ना ही तर आपण सगळीच बनवतो, पण आज ना मी तुम्हाला अगदी स्पेशल म्हणजे हॉटेल आणि ढाब्यावरती जशी आपण खातो ना अगदी तशा पद्धतीने मस्त अशी रसरशीत भाजी तुम्हाला दाखवले. आणि ही भाजी ना तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये पण यूज करू शकता. त्यासाठी या व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी प्रियांका, तुम्हा सर्वांचं प्रियाज फुडीमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 3 भाज्या घ्यायच्या आहेत. ते म्हणजे मी इथे वाटाणे घेतलेत, बटाटे घेतलेत आणि फ्लावर घेतलाय. तर आता इथे साहित्य कसं घेतले ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तरी पण एकदा बघूयात आपण. तर इथे वाटाणे ना मी पाव किलो घेतलेत. पाव किलो वाटाणा घेतलेला, तो अगदी सोलून स्वच्छ व्यवस्थित करून घेतलाय. तुम्ही इथे फ्रोझन वाटाणा पण इतकाच वापरू शकताय. त्यासोबतच ना इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, त्याच्या साली काढून घेतल्या आणि त्यांना ना एवढ्याच साईजमध्ये कट करून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी छोट्या आकारामध्ये पण नाही, मध्यम आकारामध्ये त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी फ्लावर घेतलाय. बटाटा जितका आहे तितकाच फ्लावर आहे, अंदाजे 400 ग्रॅमपर्यंत तुम्ही घेऊ शकताय. तर फ्लावर सुद्धा आपल्याला ना व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आणि त्यांना सुद्धा असं कट करून घ्यायचं. तर हे बघा, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही अशा आकारामध्ये कट करून घेतलाय. सोबतच ना फ्लावरच्या पाठीमागचे जे डंठल असतात ना ते सुद्धा मी इथे वापरणार आहे. तर त्याचे सुद्धा छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत. फ्लावर अगोदर आपल्याला साफ करून घ्यायचा, नंतर त्याला गरम पाण्यामध्ये चांगलं उकळून पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मग गरम पाण्यामध्ये आपल्याला फ्लावर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चांगला फ्लावर त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्या, त्याच्यामध्ये एखादी अळी किडा वगैरे काय असेल तर तो मरून जाईल आणि नंतर मग आपल्याला हे सगळं वापरायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा बटाटा आणि फ्लावरमधलं आपण पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, मी टोपावरती एक चाळण ठेवली आहे आणि चाळणीवरती सगळं साहित्य आपल्याला म्हणजे बटाटा आणि फ्लावर याच्यातलं पाणी व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. ही गोष्ट लक्षात घ्या, कारण आपल्याला ह्याला ना मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी ना मी इथे या चाळणीवरती बसत नव्हतं म्हणून मी एका दुसऱ्या मोठ्या चाळणीवरती घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण ह्याला काढून घेऊयात आणि व्यवस्थित असं आपल्याला ह्याला पसरवून घ्यायचं आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे बरं का. याला ना तुम्ही फॅन खाली असं एक 15-20 मिनिटांसाठी सुकायला पण ठेवून देऊ शकताय. अगदी व्यवस्थित ठेवून द्या, जेणेकरून याच्यामध्ये काय पाण्याचा अंश असेल ना तो निघून जाईल आणि हे मोकळे होऊन जातील. तर आता इथे ना मी एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला तर उकळी सुद्धा आलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण लगेच मटर घालून घेऊयात. तर वाटाणे मी सोलून घेतलेले, वाटाणे सगळे याच्यामध्ये घातलेत. फ्रोझन मटाणे वापरत असाल ना तुम्ही तर फक्त 10-15 मिनिटांसाठी गरम पाण्यात ठेवून द्या. आता इथे आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये ना आता आपण जे बटाटे आणि फ्लावर घेतलेला ना साफ करून पाणी नितळून घ्यायचं आणि त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. याच्यामध्ये हाफ टीस्पून हळद घालायची, चवीनुसार मीठ घालूयात. लगेच त्याच्यामध्ये जिरेपूड घालायची हाफ टीस्पून, काश्मीरी मिरची पावडर घालूयात हाफ टीस्पून, 1 टीस्पून आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे, जी इथे मी ना कसुरी मेथी हातावरती भाजून घेतलेली, नंतर त्याला हातावरती चुरून इथे वापरले. त्यासोबतच 2 टेबलस्पून बेसन पण वापरलंय. खरं तर त्याची क्लिप माझ्याकडून डिलीट झाली. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ना, असं टॉस करून घ्यायचं, जेणेकरून ना हे सगळं साहित्य आपल्या मसाल्यांना सगळे मसाले बटाटा आणि फ्लावरला व्यवस्थित असे लागले जातील. तुम्ही स्पूनने पण ह्याला हलवून घेऊ शकताय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या साहित्याची लिस्ट दिलेली आहे मी, तरी पण एकदा व्यवस्थित बघून घ्या. आणि ह्याला लागल्यानंतर ना चमच्याने व्यवस्थित असं कोटिंग करून घ्या, जेणेकरून आपल्याला ह्याला तळताना अगदी सोयीस्कर होऊन जाईल. तर आता इथे बघा, हे वाटाण्याचा जो टोप होता ना मी दुसरीकडे छोट्या गॅसवरती ठेवून देते आणि आता याच्यावरती आपण कढई गरम करायला ठेवूयात.
कढईमध्ये ना तर भरपूर असं तेल घालायचं. अंदाजे आपली जी मोठी पळी असते की नाही ते 1.5 पळी इतकं तेल घातलं तरी चालेल. तुम्हाला महत्त्वाची गोष्ट इथे सांगते मी. इथे ना मी एक 7 ते 8 टेबलस्पून असतील ना एवढं तेल याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण मी इथे 2 बॅचमध्ये फ्लावर बटाटा तळून घेणार आहे यासाठी. तर इथे बघा एवढं तेल घालायचं. जर तुम्हाला तेल कमी वाटलं तर परत आणखी याच्यामध्ये तेल तुम्ही वाढवू शकताय. तर आता तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण फ्लावर आणि बटाट्याचे जे मॅरिनेट करून घेतलेलं आहे ना त्याला आता इथे आपण तळून घेऊया. जास्त वेळ वेट करायला नाही ठेवायचं, लगेच तळून घ्यायचं याला. तर इथे महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, हे बघा मी सगळं नाही घातलेलं, अगदी एवढं पाठीमागे ठेवलेलं आहे. अर्धा आत्ता घेते, नंतर अर्धा राहिलेलं आपण परत घेऊयात. तर सुरुवातीला ह्याला ना 1.5 मिनिटं, 1-1.5 मिनिटं याला हात नाही लावायचा अजिबात बरं का. याला व्यवस्थित असं सेट होऊ द्यात. कढईमध्ये गॅस पूर्ण आपल्याला कमीच करायचा आहे, कमी गॅसवरती त्याला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते, आपण जेव्हा हे ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये आपण ह्याची ग्रेव्ही वगैरे खातो की नाही, तर ते की नाही असे भरपूर असं तेलामध्ये ना त्याला तळून काढतात. तर आता आपण इथे घरगुती पद्धतीने बनवतो तर आपण जास्त तेलाचा वापर नाही करणार. पण तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगते मी इथे, याला की नाही भाजताना ना तेलामध्ये ना चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे फ्लावर आणि बटाटा हा हलकासा नरम झाला पाहिजे, म्हणजे 70 ते 80%, जास्तीत जास्त 90% पर्यंत जरी तुम्ही याला शिजवून घेतला ना तरी चालेल, कारण आपण वाटाणा ह्याचा ना बऱ्यापैकी आपण शिजवून घेतोय वाटाणा, त्यासाठी फ्लावर आणि बटाटा सुद्धा आपला 80 ते 90% चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे ह्याला फक्त गॅसची फ्लेम कमी करायची आणि 10-15 मिनिटं ह्याला, एक 10 ते 12 मिनिटं ह्याला तुम्ही असंच मिक्स करत राहा. आता सोबतच आपला वाटाणा शिजलाय का आपण ते पण चेक करून घेऊयात. तर हे बघा वाटाण्यातली एक फोड आपण बघूयात, दाणा त्याचा शिजलाय की नाही. हे बघा अगदी वाटाणे आपले शिजलेले आहेत, व्यवस्थित वाटाणे शिजलेत. आता गॅस बंद करायचा आणि आता हे फ्लावर सुद्धा आपले चांगले नरम झालेले आहेत. एकदा तुम्ही फ्लावर आणि बटाटा कट करून बघा, फक्त अर्ध कच्चा ठेवायचा, जास्त शिजवून नाही घ्यायचा. या स्टेजला आपल्याला सगळं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता परत याच कढईमध्ये ना अजून थोडंसं मी तेल घालून घेते आणि आता याच्यात राहिलेले जे आपण ठेवलं होतं ना पाठीमागे फ्लावर आणि बटाटा, तो आता याच्यामध्ये आपण तळून घेऊयात. तर आता वाटाण्यामध्ये जे वाटाणे शिजवून घेतलेले ना त्याच्यातलं पण पाण्याचा अंश आपण पूर्ण काढून घेऊयात. तर हे बघा वाटाण्यातलं पाणी नितळून घ्यायचं, वाटाणा आपला शिजवून झालाय, फ्लावर बटाटा मॅरिनेट करून तळून झालाय. आता आपल्या भाजी फोडणीला द्यायचं, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तरी पण एकदा नजर घालूया. तर बघा साहित्य काय दिलंय आपल्याला इथे. तर इथे बघा मी ना 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्यांना ना अगदी असं बारीक कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, अगदी बारीक कट करून घ्यायचं. त्यासोबतच ना आपल्याला इथे बघा 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलाय, तो कट करून घेतलाय, 2 हिरव्या मिरच्या अशा मधून तोडून घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. त्यासोबतच ना मी इथे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, त्याची मिक्सरला अशी पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आपल्याला इथे बघा मी कोबीच्या पाठीमागचे फ्लावरच्या पाठीमागचे जे दंटल तुम्हाला सांगितलेले ना ते असे बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले, तुम्ही बघू शकता खूप छान लागतात बरं का. फक्त आपल्याला फ्लावरचा जो पानाचा पोर्शन असतो ना तो आपण नाही वापरणार, पण फ्लावरचा जो पूर्ण भाग होता ना तो आपण वापरतो इथे. त्यासोबतच आपल्याला 1 टीस्पून धनेपूड लागणार आहे, इथे पाव टीस्पून मी हळद घेतले आणि पाव टीस्पून इथे हिंग घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला हाफ टीस्पून काळं मीठ लागणार आहे. त्यासोबतच ना मी हाफ टीस्पून इथे घाटी मसाला घेतला, त्याऐवजी कांदा लसूण मसाला घेतला तरी चालेल. त्यासोबतच हाफ टीस्पून आपल्याला जिरेपूड लागणार आहे. 1 टीस्पून 2 टीस्पून मी इथे ना काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच ना अर्धा इंच आपल्याला दालचिनीचा तुकडा लागणार आहे. त्यासोबतच मी 2 ते 3 काळी मिरी घ्यायची आहेत, 2 वेलची घेतलेली, हिरवी वेलची घेतली, त्यासोबतच 2 ते 3 तुम्ही लवंग घेऊ शकताय. इथे मी ना पाव कप इतकं ना दही घेतलेलं आहे, पाव वाटी इतकं दही घ्यायचं. त्यासोबतच 1 टीस्पून एक छोटा चमचा कसुरी मेथी घेतली आणि थोडीशी कोथिंबीर लागणार. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. गरजेनुसार पाणी पण आपण वापरतोय. सगळ्यात पहिल्यांदा ना याचं आपण वाटण करून घेऊयात. अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरला वाटण करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये वाटण करून घ्या. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये ना बऱ्यापैकी असं तेल घालून घ्यायचं. आता अगोदर आपण तेलाचा वापर केलाय तर इथे आपल्याला फक्त फोडणी द्यायचं. आता याच्यामध्येच आपण सगळं करून घेत आहोत बरं का. तर जास्तीत जास्त ना 1.5 टेबलस्पून इथे तेल तुम्ही वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा खडे मसाले घालूयात आपण याच्यामध्ये. खडे मसाले घातले की अलगद त्याला फक्त भाजून घ्यायचं. लगेच याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा सुद्धा आपल्याला इथे जास्त लालबुंद नाही करायचा, हलकासा फक्त कांदा आपल्याला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा भाजत आला की आपण जी पेस्ट करून घेतलेली ना अद्रक, मिरची आणि लसूणची, ती लगोलग याच्यामध्ये घालून घेऊयात. तर कांदा आपला अजून भाजलेला नाहीये, कारण ह्या सगळ्या पदार्थांसोबत आपला कांदा सुद्धा व्यवस्थित भाजला जाईल याच्यासाठी. तर आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचे. अद्रकचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून गेला पाहिजे यासाठी. आता यासोबतच ना आपण फ्लावरचे जे डंठल घेतलेले ना ते पण याच्यामध्येच भाजून घेणार आहोत, कारण ते पण आपण शिजवून नाहीत घेतलेले, त्यामुळे याला अगोदरच आपण या मसाल्यांसोबत भाजून घेतोय. तर या मसाल्यांसोबत ह्याला सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. अद्रकचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो, कांदा सुद्धा याच्यासोबतच आपला चांगला असा भाजून जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा की नाही इथे बघा आपण जे दही घेतलेलं ना ते दही अगोदर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. दह्यामध्ये गुठळ्या नाहीत राहिल्या पाहिजे, कारण आपण हे दही आता जे आपण कांदा लसूण मिरचीचं जे वाटण करून घेतलेलं त्याच्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत ते दह्याचं मिश्रण. तर आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हळद घालायची, लगेच त्याच्यामध्ये आपण आता जिरेपूड घालूयात, काश्मीरी मिरची पावडर, धनेपूड आणि घाटी मसाला घालायचा, सोबतच काळं मीठ पण घालायचं आणि हिंग घालूयात. आणि आता ह्याला सगळ्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. ते इथे लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही दही कोणत्याही पदार्थामध्ये जर वापरत असाल ना तर ते डायरेक्ट त्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आलं पाहिजे मसाल्यांच्या. याला अगोदर ह्याच्यामध्ये कोणताही मसाले तुम्ही मिक्स करा. आता मी एवढे सगळे मसाले एकदमच याच्यामध्ये वापरलेत, कारण दह्यामुळे ना पदार्थाला अशी छान अशी ग्रेव्ही येते आणि खूप छान असं टेक्स्चर येतं बरं का. ही आपण स्टेप ह्याच्यामध्ये वाढवतोय. रेग्युलर आपण सगळ्या भाज्या बनवतो एक वेगळ्या पद्धतीने, पण आज ही स्टेप मी तुम्हाला एक्स्ट्रा ॲड करून सांगितले इथे. तर इथे बघा ह्याला अगोदर असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, फक्त मिक्स करून घेतलेलं. आणि ह्या स्टेजला ना तुम्ही बघा मी गॅस बंद करून घेतला, हे बघा गॅस बंद केलेला आहे. आणि बंद गॅसवरती आपल्याला ही जी दह्याचं जे मिश्रण करून घेतलं ना आपण, ते मिश्रण आता याच्यामध्ये आपण घालून घेतोय.
तर हे बघा, सगळं मिश्रण बंद गॅसवरतीच घालायचं आणि आता ह्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी तुम्हाला अगोदर सांगितलं गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. गॅस चालू असताना मिश्रण करू नका, नाहीतर काय होईल, दही त्याच्यामध्ये फुटेल आणि मग जे आपण मसाले नंतर वापरणार आहोत ते सगळे खराब होऊन जाईल. आता ह्या स्टेजला ना गॅस चालू करायचा आणि कढई त्याच्यावरती ठेवून द्यायची. सोबतच पलीकडे तुम्हाला दिसत असेल एका टोपामध्ये पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याला एकदा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. चालू गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. लगेच त्याच्यामध्ये वाटाणा घालून घेऊयात. तर वाटाणा आपण अगोदर शिजवून घेतलेला आहे, त्याच्यातलं पाणी वगैरे आपण व्यवस्थित असं नितळून घेतलेलं. तर आता या मसाल्यामध्ये ना वाटाणा चांगला आपण भाजून घेऊयात. तर लक्षात घ्या, वाटाणा आपण शिजवला आहे त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला जास्त वाटाणा भाजायची गरज नाही पडणार. आता लगेच याच्यामध्ये टोमॅटोची जी प्युरी आपण करून घेतलेली ना ती आता लगेच याच्यामध्ये घालून घेऊयात आणि ह्याला सुद्धा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला मी सांगते, दह्यामुळे आणि टोमॅटोमुळे ना आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येते, शिवाय ना मस्त असं टेक्स्चर सुद्धा येतं. त्यामुळे ना ही स्टेप तुम्ही नक्की याच्यामध्ये करून घेऊ शकताय. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता ह्या स्टेजला ना मीठ थोडंसं मी घालते, लक्षात घ्या. आपण अगोदर 2 वेळा मिठाचा वापर केलेला आहे. एक म्हणजे आपण मॅरिनेट करताना बटाटा आणि फ्लावरला, आणि दुसऱ्यांदा म्हणजे आपण जे दह्यामध्ये सॉरी आपण ह्याच्यामध्ये जे दह्यामध्ये जे काळं मीठ वापरलेलं ते सुद्धा. म्हणून आता ह्या स्टेजला ना मिठाचा अगदी कमी वापर करा, लागलं तर मीठ घाला याच्यामध्ये, नाहीतर नाही घातलं थोडंसं तरी चालेल. आता झाकण ठेवायची आणि आपण इथं एक 7 ते 8 मिनिटांसाठी ह्याला आपण फक्त शिजवून घेणार आहोत. तर आता 7-8 मिनिटं झाली ना की एकदा चेक करून बघायचं, टोमॅटोमध्ये जर कच्चापणा असतो ना तो निघून गेला पाहिजे, त्याच्यासाठी फक्त झाकण ठेवण्याची वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर आता हे बघा, टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश होता त्याच्यामुळे आपले मसाले अगदी करपून जात नाहीत, याची काळजी घ्या व्यवस्थित. आता ह्या स्टाईलला आपण जे मॅरिनेट करून घेतलेले, जे फ्लावर बटाटे तळून घेतलेले मस्त असे, ते आता ह्या स्टाईलला याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि याला सुद्धा आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भाजी आपली तयार झाली. तर तुम्हाला ना मी गरम मसाला सांगायचा साहित्यामध्ये विसरली होती. गरम मसाला शेवटी आपल्याला सगळ्यात शेवटी हाफ टीस्पून घालून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी किती घालते लक्षात घ्या, गरम पाणी करून घेतले भरपूर प्रमाणात, पण पाण्याचं प्रमाण आपल्याला किती ठेवायचं ते आपल्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर ही भाजी सुकी करायची आहे ना तर अगदी थोडं पाणी वापरा, कारण बटाटा जो असा पदार्थ असतो ना की पाणी सगळं असं आकसून घेतो, जसं जसं थंड होत जाईल ना तसं बटाटा बऱ्यापैकी पाणी असं आकसून घेतो. त्याच्यामुळे ना पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला सुकी भाजी करायची टिफिनसाठी बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. लथपथीत भाजी करायची असेल तर बऱ्यापैकी तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकताय. त्याला मिक्स करून घ्यायचं आणि कसुरी मेथी परत याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. तर कसुरी मेथी भाजून घेतली आणि हातावरती चुरून मग याच्यामध्ये आपल्याला घालायची. कसुरी मेथी घातली की परत त्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
तर हे बघा किती भाजी मस्त तयार झाली आपली. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घातली मी याच्यामध्ये. अगदी थोडीशी कोथिंबीर मी पाठीमागे ठेवणार आहे, सगळीच नाही घालणार याच्यामध्ये. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कोथिंबीर याच्यामध्ये घालू शकताय. अगदी थोडी कोथिंबीर घालायची आणि परत याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर हे बघा फ्लावर आणि बटाटा ना आपण सुरुवातीला पूर्ण नव्हता शिजवून घेतलेला, 70 ते 80% आपण फ्लावर बटाटा शिजवून घेतलेला. आता झाकण ठेवायचं आणि आता या स्टेजला ना आपल्याला एक 10 ते 12 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत आपला फ्लावर आणि बटाटा चांगला शिजत नाही ना तोपर्यंत आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. तर हे बघू शकता किती छान असं पाणी सुटलेलं आहे ह्याला आणि किती मस्त अशी तरी आले, तुम्ही ते पण बघू शकताय. एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं ह्याला आणि ह्याला ना एकदा आपण शिजलंय की नाही ते तुम्ही ह्या स्टेजला चेक करून घेऊ शकताय, कारण एकदा व्यवस्थित असं मिक्स झालं ना तर फ्लावर बटाटा अंदाजे शिजायला एक 10 ते 15 मिनिटं सहज लागतात, तरी पण आपण एकदा बघूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्यांना एकदा आपण ह्याला चेक करून बघूयात की आपला फ्लावर आणि बटाटा शिजलाय का. तर हे बघा बटाटा पण एकदा चेक करून बघूयात आपण. हे बघा फ्लावर कट करून बघतोय पण पाहिजे तसा फ्लावर अजून आपला शिजलेला नाहीये, आपण अजून याला शिजवून घेऊयात. तर याच्यावरती ना आपण आता झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून एक परत 5 मिनिटांची वाफ काढून घेऊयात. तर हे बघा आता 5 मिनिटांची वाफ काढून घेतली. आता परत एकदा चेक करून बघूयात की आपला फ्लावर आणि बटाटा शिजलाय का ते, कारण फ्लावर आणि बटाटा पूर्ण शिजला पाहिजे. तुम्ही बघू शकता मी भाजीनं अगदी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे भाजीमध्ये, जास्त सुकी अशी भाजी नाही बनवणार आहे. खरं तर ही भाजी थोडीशी चमचमीत असेल, थोडीशी ग्रेव्ही असेल ना तर खायला मस्त लागते बरं का. आणि आता कट करून बघूया. तर हे बघा फ्लावर आणि बटाटा आता व्यवस्थित असं मस्त पाहिजे तसा असा शिजलेला आहे. तर हे बघा मस्त अशी फ्लावर बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला खरं सांगू का, जास्त वेळ नाही लागत बरं का ही भाजी बनवायला. तुम्ही सगळे साहित्य तयार करून ठेवलं असेल ना तर अगदी 15 मिनिटात तुम्ही ही भाजी सहज करू शकताय. कशी वाटली ही रेसिपी ना मला एकदा कमेंटमध्ये मात्र तुमचा अभिप्राय नक्की सांगा. तुमची पण मस्त अशी ना चमचमीत आणि रसरशीत भाजी तुमची पण तयार होईल या पद्धतीने तुम्ही केली तर नक्कीच. व्हिडिओ कसा वाटला मला एकदा नक्की कळवा. आवडला असला तर एक लाईक नक्की करा आणि हो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आता ही भाजी आपण मस्त अशी सर्व करूयात. त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी भाजी तयार झाली. सुकी करायची असली सुकी बनवा, पातळ बनवायची असली पातळ पण भाजी करू शकताय. आणि भाजी ना तुम्ही चपातीसोबत म्हणा, फुलक्यासोबत म्हणा, कशासोबतही भाजी तुम्ही खाऊ शकताय. चला तर मग परत भेटूयात अशाच एका सुंदर आणि एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.